Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. तासगाव नगर परिषदेसाठी स्वबळावर मैदानात उतरण्याचा निर्णय पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून घेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली आहे. तसेच या निवडणुकीसाठी अजितदादा पवार यांच्याकडून मोठे पाठबळ मिळणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे.
येऊ घातलेला जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपालिका व पंचायत समिती सर्वच इलेक्शनच्या संदर्भात मुंबई येथे काल माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा ज्यांच्याकडं इलेक्शनचं समन्वयक म्हणून पद दिलं आहे असे हसन मुश्रीफ साहेब, तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, तसेच प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील आणि अजितराव घोरपडे साहेब, आपल्या तालुक्याचं पालकत्व ज्यांच्याकडे इलेक्शनसाठी दिले आहेत असे अजितराव घोरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी यांच्याबरोबर येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तासगाव तालुक्यातून नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी हे इलेक्शन स्वबळावर लढावे आणि ते घड्याळ चिन्हावर लढावे असा निर्णय झालेला आहे. त्यासाठी सर्वतोपरी मदत अजितदादांच्याकडून मिळेल अशी मिळणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे. तासगाव नगरपालिकेच्या सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवत आहोत. त्यासाठी इच्छुकांनी आमचे शहरचे अध्यक्ष दिनेश पवार तसेच OBCचे जे उपाध्यक्ष अजय चव्हाण साहेबांच्याकडं सर्वांनी अर्ज सादर करावेत आणि 2 दिवसात आपण मुलाखती घेत आहोत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.